कवितेचं नाव आहे ते फुलणारं फुल. फुलले लाख फुले पण गंधाळलं कोणी नाही. फुलले लाख फुले पण गंधाळलं कोणी नाही. एक त्या कळीसारखी उबदार भासली नाही. आले लाख शुभ परंतु आवाज माझा रोखला नाही. आहेत लाख फुले त्या बागेत पण त्या फुलासारखी कोणी नाही. मी बघतो त्या फुलाला पुन्हा पुन्हा पण मन माझं भरत नाही. मी बघतो त्या फुलाला पुन्हा पुन्हा पण मन माझं भरत नाही. त्या फुलासारखं दिसायला सुंदर दुसरं कोणी नाही. त्या फुलाचा सुगंध, त्या फुलाचा सुगंध कधीही मनाला टोचत नाही. आता बागेच्या त्या वाटेवर पुन्हा ते फुल फुलत राहील, पुन्हा ते फुल फुलत राहील.